प्रेक्षक हो नमस्कार. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं गाव म्हणजेच आळंदी. सुमारे सातशे पंचवीस वर्षांपूर्वी तिथे एक दिव्य चरित्र घडले. श्री ज्ञानेश्वर महाराजांचा दिव्य अवतार आणि चरित्र घडले ते या परमपावन क्षेत्रात म्हणजेच आळंदीमध्ये. त्याच्या पाऊलखुणा या गावाने आजही जपून ठेवल्या आहेत. हाच ठेवा जतन व्हावा आणि ही भागवत धर्माची पताका पुढील पिढीच्या हातामध्ये अभिमानानं फडकावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रतिवर्षी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा याच्या औचित्यानं जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावरती करण्यात येतं. श्री क्षेत्र ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज ज्ञानतीर्थ विश्वरूप दर्शन मंच, माईर्स एम आय टी शिक्षण समूह, विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीने तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा अनोखा कार्यक्रम या भूमीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. यंदाच्या वर्षी या संतांच्या अभंगांवर परंपरेतील नवतेचा नृत्यात्मक शोध घेणारा हा अनोखा कार्यक्रम इथे पार पडला. रूपक कलासदन प्रस्तुत अभंगवेध या कार्यक्रमातून आपणासमोर आम्ही तो सादर करीत आहोत. वेढा वेढा रे पंढरी, मोर्चे लावा भीमातिरी, चला चला संतजन करा देवासी भांडण. कीर्तनाच्या माध्यमातून संत तुकाराम महाराजांनी राष्ट्रधर्माची शिकवण दिली आणि ते या काळातले महत्त्वाचे संत ठरले. संत तुकाराम महाराज यांनी बहुजन समाजाला जागृत करून देव आणि धर्म यासंबंधी ठोस मते पटवून देण्याचा प्रयत्न केला. देवभोळेपणा, धर्मातील चुकीच्या समजुती यांनी प्रयत्नपूर्वक दूर सारण्याचा प्रयत्न केला. त्यांचे अभंग हे मानवी जीवनाला उपकारक ठरले. लौकिक अर्थानं संत तुकाराम महाराज हे आठव्या पिढीतील नायक होते. ज्ञानदेवांनी रचलेल्या भक्ती चळवळीला खऱ्या अर्थाने कळसाला नेण्याचे कार्य हे संत तुकाराम महाराजांनी केले. त्यांच्या अभंगामधून त्यांनी समाजाला भक्तीच्या प्रवाहात पावन केले. पाहुयात आजच्या भागातून त्यांच्याच वेढा वेढा रे पंढरी, मोर्चे लावा भीमातिरी या अभंगावरील नृत्याविष्कार.
संत तुकोबा महाराजांचा अभंग आहे. वेढा वेढा रे पंढरी, मोर्चे लावा भीमातिरी.
आ आ आ आ आ वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी. मोर्चे लावा मोर्चे लावा भीमा तीरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे वेढा वेढा रे वेढा वेढा रे वेढा वेढा रे पंढरी. मोर्चे लावा भीमा तीरी, वेढा वेढा रे पंढरी. चला चला संत जन, चला चला संत जन, आ आ आ आ चला चला संत जन, करू देवासी भांडण, करू देवासी भांडण, करू देवासी भांडण, करू देवासी भांडण. वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे वेढा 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 रे वेढा वेढा रे पंढरी.
लुटा लुटा पंढरपूर, लुटा लुटा पंढरपूर, लुटा लुटा पंढरपूर, पंढरपूर पंढरपूर, लुटा लुटा पंढरपूर. धरा रखुमाईचा वर, लुटा लुटा पंढरपूर. धरा रखुमाईचा वर, धरा रखुमाईचा वर, धरा रखुमाईचा वर. वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे, वेढा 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 रे, वेढा वेढा रे पंढरी पंढरी पंढरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी.
म्हणे चला चला, तुका म्हणे, तुका म्हणे चला चला. तुका म्हणे चला चला, घाव निशाणी घातला. तुका म्हणे चला चला, घाव निशाणी घातला. आ आ तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे चला चला. तुका म्हणे चला चला, घाव निशाणी घातला. वेढा वेढा रे पंढरी, पंढरी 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 पंढरी, वेढा वेढा रे पंढरी. मोर्चे लावा मोर्चे लावा भीमा तीरी, वेढा वेढा रे वेढा वेढा रे वेढा वेढा रे पंढरी.
पंढरीचं सुंदर वर्णन असणारा आजचा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. भेटूयात अशाच एका नव्या रचनेसह अभंगवेधच्या पुढच्या भागात. नमस्कार.